नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
sant sevalal maharaj यांच्या प्रतिमेची विटंबना करणारा आरोपी 24 तासाच्या आत जेरबंद. काल दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी दिग्रस तालुक्यातील सेवादास नगर येथे sant sevalal maharaj यांच्या प्रतिमेची विटंबना करणारा आरोपी 24 तासाच्या आत पोलिसांनी शिताफीने शोधून त्यास जेरबंद केले आहे. सदर आरोपी नामे गब्बर शहा मजीद शहा, वय 30 वर्ष, राहणार शहापुरा दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. हा झोपडपट्टी भवानी रोड दिग्रस येथे असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने सदर परिसरात जाऊन पाहणी केली असता सदर आरोपीने शासकीय झोपडपट्टी येथील दुसऱ्या मजल्यावरून उडी मारल्याने पथकाने आरोपीवर झडप घालून त्यास शिताफीने पकडले. सदर आरोपीस गुन्ह्यासंबंधी विचारपूस केली असता त्याने बयानात कबूल केले की सदर कृत्य त्याने त्याचा साथीदार फरार आरोपी नामे शमीउल्ला शाह, राहणार शहापुरा दिग्रस याचे सोबत मिळून केल्याची कबुली दिली आहे.
रोजी सकाळी जो सेवानगर येथील परमपूज्य जगद्गुरू sevalal maharaj यांच्या समाधी स्थळावर ज्या माते फिरवून विटंबना केली, त्या संदर्भात आम्ही तात्काळ 7 वाजता पोलीसचे सर्व स्टाफ, SDPO साहेब सर्व आम्ही तिथं हजर झालो आणि समाजाच्या ज्या भावना आहेत, banjara समाजाच्या सेवालाल महाराजाप्रती ज्या भावना आहेत त्या भावनांचा आम्ही लक्षात घेऊन आणि समाजातील सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी पोलिसांना भरपूर मदत केली. समाजाला व्हायलेंट होण्यापासून त्यांनी रोखलं आणि पोलिसांना प्रत्येक वेळी मदत करून त्यांनी जो मॉब कंट्रोलिंगसाठी आम्हाला मदत केली आणि आम्ही त्यामुळं फॉरेन्सिक टीम, सर्व फिंगरप्रिंट, सर्व तज्ज्ञ बोलवून सविस्तर असा तपास केला आणि त्या तपासामुळं आम्हाला तो सदर गुन्ह्यातील 701/25 जो धार्मिक स्थळाची विटंबना आहे त्या गुन्ह्यातील आरोपी आम्हाला आमच्या टीमनं मेहनत करून सापडला. त्याला आम्ही कठोर शिक्षा करणारच आहेत, परंतु समाजाने जे आपल्यावर जे व्हायलेंट होऊन जे काय गुन्हे आगामी याच्यात होणार होते ते वाचवले आणि जे banjara समाजाचे तरुण जे शिकलेले आहेत त्यांनी यापुढे देखील असाच आदर्श आणि समाजामध्ये सेवाभाव असा ठेवला पाहिजे आणि पोलिसांवर, प्रशासनावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. जनतेच्या सहकार्याशिवाय पोलिसांना पण काम करणं शक्य नाही. तरी सर्व पत्रकार बंधू, सर्व समाजातील तरुण मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि जे सुनील महाराजांनी नंतर जे सेवालाल महाराजाच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक आणि प्रसाद महाप्रसाद करून जे आपण पावित्र्य राखण्यासाठी पुन्हा चांगल्या पद्धतीने अभिषेक केला, याबद्दल सर्वांना आणि सुनील महाराज सर्व समाजातील प्रतिष्ठित यांना धन्यवाद देतो. आणि आमच्याकडून कुठलीही कसूर होणार नाही, आम्ही त्याला कठोरात कठोर शासन देऊ अशी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवितो. यापुढे देखील समाजानं आणि तरुणांनी कुठल्याही समाजातील धर्माविषयी जातीविषयी कमेंट न करता आता जे आमचे गोर समाजाचे बंधू बोलले त्या आपण जागरूक राहून व्हॉट्सअपवर कुठलाही मेसेज आला तर पुढे फॉरवर्ड न करता आपण पाहून सोडून द्या, कारण आपण ते पाहून लाईक करून दुसऱ्याला पाठवला तर आपण गुन्हेगार होतो. तर या सायबरच्या जमान्यामध्ये आपण आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीची जाणीवपूर्वक समाजात या गोष्टीमुळे काय नुकसान होईल हे लक्ष ठेवलं पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत आणि आता आपण खूप पुढे आलेलो आहोत, आपण आधुनिक जगाच्या याच्यात वाटचाल करत आहोत. तर आपण आपलं भविष्य आणि प्रगती कशा पद्धतीनं शांततेने होईल या मार्गाने आपण गेलं पाहिजे. एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
सर, आरोपींची संख्या किती आहे?
आरोपींची संख्या 2 आहे. मुख्य आरोपी आपण पकडलेला आहे, जो ऑटो चालविणार आहे तो फरार आहे, त्याला पण आम्ही लवकर पकडू. तो सोबत होता आणि मुख्य आरोपी हाच आहे.
सर, पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले ते बेलेबल आहेत का?
गुन्हे बेलेबल असले तरी आम्ही परवानगी घेऊन कोर्टात हजर करणार आहोत आणि त्याच्याकडे जो खंजीर सापडला आहे तो आर्म ऍक्ट पण दाखल करणार आहोत आणि ती कारवाई आम्ही 100% करू. आमच्याकडून कुठलीही त्याच्यावर गय केली जाणार नाही अशी तुम्हाला ग्वाही देतो.
आरोपीनं गुन्हा कबूल केला का सर?
हो.
धन्यवाद.
आज दिनांक 21/9/2025 आज रुईगड या दिग्रस दारव्हा रोडवर आम्ही बेकायदेशीर रस्ता जाम केलेला आहे. बेकायदेशीर कायदा तोडून. याचं कारण असं आहे, जो Banjara गोर Banjara समाजाचा आदर्श दैवत सद्गुरू sevalal maharaj त्यानंतर गोर बंजारांना नव्हे तर अख्खा या विश्वात राहणारे जे लोक असतील त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे थोर पुरुष, थोर योद्धा, मार्गदर्शक सद्गुरू सेवालाल महाराजांचं इथं कुठेतरी विटंबना केलेला आहे. त्यांच्या गळ्यातनी चपलीचे हार टाकलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे टाकलेले आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही वेळेवर पोलीस प्रशासनाला न सुचवता नेहमी आम्ही सामाजिक काम करत असताना हर वेळेला पोलीस प्रशासनाला आम्ही ताकीद करतो, निवेदना देतो, पण आज कोणत्याच प्रकारची ते निवेदना फिवेदना नाही दिल्या. कारण आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, गोर Banjara समाज हा आरक्षण मुद्दा घेऊन रास्ता रोको आंदोलन काढत आहे. ते तर आम्ही घेऊच, ते आमच्या हक्काचं आहे आणि नाही दिलं तर कशा प्रकारचं घेता येईल ते तर आम्ही घेऊच. कारण शिकारी करणारा हा आमचा समाज आहे. आम्ही शिकारी करणाऱ्याचे वल्याद आहोत, शिकारी करणाऱ्याचे मुलं आहोत. आम्हाला शिकारी करायचं शिकवण्याचं काम करू नका. कोणत्या प्रकारची शिकार शिकार आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्थित करू शकतो, ते नॉलेज आम्हाला आमच्या बापदादाच्या अनुवंशिक गुणामधून आलेलं आहे. पण आज आमच्या कुठेतरी आदर्श सद्गुरू sevalal maharaj यांचं विटंबना झालेला आहे. अशा या विटंबना करत्या नालायकांना आम्ही या पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट करतो, विनंती करतो, तुम्हाला 2 दिवसाची आम्ही अल्टिमेटम देतो साहेब, 24 तासाची अल्टिमेटम देतो. या पोरांना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही घेऊन कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या हातापर्यंत येऊ नका देऊ. आमच्या हातापर्यंत आल्यास आम्ही त्याला चिरून फारून मारून टाकू, हे लक्षात तुम्ही ठेवा. आणि येणाऱ्या मोर्चातनी खरोखर आपण गोरमाटीची वल्याद आहोत, सेवालालच्या आपण आदर्श घेऊन काम करत असाल तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या तालुक्यामध्ये जो जो तालुका आपल्याला जवळ पडतील त्या मोर्चामध्ये आपण आवर्जून आपल्या आयाबाईंना घेऊन सोबत त्या मोर्चामध्ये सामील व्हा. आणि इथल्या मुख्यमंत्रीला आपण दाखवून देऊ की गोरमाटी काय, कारण इथच्या गोरमाटीला कळलं पाहिजे. आज आम्हाला काहीतरी मुलं म्हणत असे, आमचे काहीतरी लोक म्हणत असे, पोलीस प्रशासन म्हणत असे की तुमच्या पोरांवर केसेस लावून देऊ, हे करू ते करू. अरे आरक्षण नाही आहे, असेही आमचे पोरं मरत आहे बेकायदेशीर बेरोजगारीने भिकारी सारखं आमचे जीवन जगत आहो. मग केसेस लावून तिथं पोलीस स्टेशन मध्ये कस्टडी मध्ये मेलो ते बरं राहील आमच्यासाठी. sevalal maharaj की.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.